नमस्कार मंडळी, सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आपल्या भरपूर मित्रांचे प्रश्न आलते की आपण जी ladki bhain yojana आहे तर याच्यासाठी आपल्याला ekyc करायची, तर त्या ekyc करण्यासाठी आपल्याला काय डॉक्युमेंट लागणार आहे? तर मंडळी, काही जास्त नाही, फक्त आपल्याला जर आपल्या लाडकी बहीण योजनेची जी ई ekyc करायची आहे त्यासाठी आपल्याला जे लाभार्थी महिला आहेत त्यांचे आधार कार्ड, जे मोबाईल नंबरला लिंक पाहिजे, त्याचबरोबर दुसरे आधार कार्डसुद्धा लागणार आहे. तर ते म्हणजे त्यांच्या पतीचे किंवा वडिलांचे, म्हणजे लग्न झालेले असेल तर त्या महिलांच्या पतीचं, आणि ज्यांचं लग्न नसेल झाले आणि जे महिला म्हणजे जे लाभार्थी असेल तर त्यांच्या वडिलांचं आधार कार्डसुद्धा आपल्याला ते ekyc करण्यासाठी लागणार आहे. म्हणून म्हणतो, जर तुम्ही आपल्या ladki bhain yojana चालू ठेवायची असेल, म्हणजे ते पैसे पंधराशे रुपये महिना जर आपल्याला चालू ठेवायचं असेल तर ekyc करणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी हे दोन डॉक्युमेंट खूप आवश्यक आहे. त्यासाठी ekyc करण्यासाठी आपल्याला हे दोन डॉक्युमेंटची आवश्यकता आहे.